नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपण आताच म्हटलं की आपण एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या प्रशिक्षण या योजनेचा जो GR आहे, शासन निर्णय आहे, हा दिनांक 9 जुलै 2024 ला प्रकाशित झालेला आहे. हा GR कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. या विभागामार्फत हा GR शासनाने काढलेला आहे. GR मधलं पहिलंच टायटल आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. म्हणजे या GRची मान्यता या तारखेला देण्यात आलेली आहे. त्या अगोदर पण काही आपल्या याच कार्यक्रमाचे म्हणजे युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत काही GR 1974, 1975 या रोजी पण निघालेले आहेत. GR मध्ये त्यांचं आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे की कोणत्या कोणत्या GRचा या GR बनवताना संदर्भ घेण्यात आलेला आहे, त्यामध्ये काय काय सुधारणा करण्यात आलेल्या आहे तर त्याचा संदर्भ या 1, 2 आणि 3 यामध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण या GR या शासन निर्णयाची थोडी प्रस्तावना बघूया की काय यामध्ये करण्यात आलेला आहे, का हा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे, या GR मागचा उद्देश काय आहे, आपण या प्रस्तावनेमध्ये बघूया. मित्रांनो, यामध्ये काय केलेलं आहे की आपण बघतो की आपण शिक्षण घेत असतो, ग्रॅज्युएशन 12वी करतो, कोणी ITI, कोणी पॉलिटेक्निक, कोणत्याही डिप्लोमा कोर्सला जातात, कोणी ग्रॅज्युएशनला जातात, कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन करत असतात. यामध्ये काय होतं की आपण शिक्षण पूर्ण करतो, परंतु शिक्षण पूर्ण केल्यानंतर जेव्हा आपण एखाद्या नोकरीसाठी अर्ज करतो, शासन सरकारी नोकरीसाठी, तर असा अनुभवाची काही अट आपल्याला दिसून येत नाही, पण आपण बऱ्याचसा अभ्यास त्याद्वारे परीक्षा म्हणा याच्या अंतर्गत आपल्याला नोकरी मिळू शकते. परंतु जर आपण प्रायव्हेटली नोकरी करण्यासाठी जर बाहेर पडत असतो तर त्यावेळेस आपल्याला आपला अनुभव हा विचारला जात असतो. जर आपण हा अनुभव जास्तीत जास्त दाखवला तर तेवढीच आपली वेतनवाढ पण होऊ शकते आणि त्याच प्रकारची आपल्याला पोस्टिंग किंवा त्या लेवलचं पद आपल्याला मिळत असतं आपल्या अनुभवाच्या याच्यावर. परंतु काय होतं की जे विद्यार्थी नवीन नवीन निघाले असतात त्यांना ती कंपनी जरी तुमचं शिक्षण पूर्ण केलेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल, तरी परंतु आपला पगार किंवा आपल्याला ते पद मिळत नसतं, कारण आपल्याला तो अनुभव त्यामध्ये नसतो. हाच निर्णय शासनाने याच अडचणीवर मात करण्यासाठी शासनानं हा निर्णय केलेला आहे. आता या निर्णयामध्ये काय होतं की जे काही लोक मुलं 12वी पास, वेगवेगळ्या याच्यातनी ITI किंवा डिप्लोमा घेतलेले मुलं असतात किंवा पदवीधर, पदवी किंवा पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन हे जे युवक असतात, हे जेव्हा नोकरीसाठी बाहेरच्या गावात किंवा मोठ्या गावामध्ये किंवा नोकरीच्या शोधासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, अशा युवकांना काय करायचं आहे की यांना प्रशिक्षण द्यायचं आहे. आता हे प्रशिक्षण म्हणजे काय, तर यामध्ये काय होतं की शासनामध्ये किंवा इतर उद्योजक विभागामार्फत आपण या GR मध्ये थोडीशी माहिती बघूया. मित्रांनो, यामध्ये म्हटलेलं आहे की जे युवक बाहेर व्यवसायाकरिता किंवा नोकरी संबंधितसाठी बाहेर पडत असतात आणि त्यांचा अनुभव हा अनुभवाचा अभाव कमी असल्यामुळं त्यांना नोकरी मिळवण्यासाठी खूप अडचणीचा सामोरा जावा लागतो, असं या प्रस्तावनेमध्ये शासनाने म्हटलेलं आहे. याच्यामध्ये अजून असं म्हटलेलं आहे की यामध्ये कोणकोणत्या युवकांचा समावेश होत असतो, तर यामध्ये जे कोणी 12वी पास झालेले असतात किंवा ITI झालेले असतात वेगवेगळ्या ग्रेडमध्ये, पदवीधारक झालेले आहे, पदवी घेतलेली आहे किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेले जे काही युवक युवती आहे, अशा विद्यार्थ्यांचा या योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा विचार शासनाने या प्रस्तावनेमध्ये दाखवलेला आहे. याच्यामध्ये काय होईल की याचा उद्देश असा आहे की जे काही हे युवक युवती 12वी किंवा वेगवेगळ्या डिग्री पदवी किंवा पदव्युत्तर झालेले युवक आहे यांना अनुभवाकरिता त्यांना प्रशिक्षण देणे, त्यानंतर त्यांना जे काही अनुभव अभावी जो काही रोजगार पूर्णवेळ रोजगार मिळण्यास फार परिश्रम करावा लागत होते किंवा कठीण होत होतं, अशांना प्रशिक्षण देऊन त्यांचा रोजगार हा त्यांना लवकरात लवकर आणि चांगल्या पदाचा मिळावा हा त्यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, हा या संदर्भातला GR आपल्या शासनाने सुरुवातीला याच योजनेचा महाराष्ट्र शासनाने कार्यक्रम घेतलेला होता. दिनांक 3 डिसेंबर 1974 रोजी सुद्धा महाराष्ट्र शासनातर्फे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम हा राबविण्यात आलेला होता. आता याच कालानुरूप यामध्ये बदल करणं हे अत्यंत गरजेचं होतं, म्हणून हा बदल म्हणून सुद्धा या शासन निर्णयाकडे आपल्याला पाहता येईल. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये काय आहे, काय स्वरूप आहे या योजनेचं, तर या निर्णयावर, या ज्या प्रस्तावनेवर जो काही निर्णय शासनाने घेतलेला आहे तर तो शासन निर्णय आता आपण बघूया. आता याच्या अगोदर आपण जे काही बघत होतो तो आपण प्रस्तावना बघत होतो की उद्देश काय या GR बनवण्यामागचा, हे शासन निर्णय घेण्यामागचा शासनाचा विचार काय आहे हे आपण त्या प्रस्तावनेमध्ये पाहिलेलं आहे. तर याच्यातली शासन निर्णयामध्ये बघूया की राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे बघायचे, प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी, बघा त्यांची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 24-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये हा जो प्रशिक्षण योजना आहे हे आपण आता सुरुवातीला बघितलं होतं की महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या मार्फत, या कक्षामार्फत, संयुक्त या विभागामार्फत आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष या दोघांच्या संयुक्तपणाने हे जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवल्या जात आहे. या उपक्रमाद्वारे, या उपक्रमाअंतर्गत संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक, बघा ज्यांना नोकरी घ्यायची असे युवक आणि ज्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे ते उद्योजक हे एकाच संकेतस्थळावर, म्हणजे त्यांची साईट दिलेली राहतील आणि त्या साईटवर काय करतील की जे रोजगार उपलब्ध करून देणारे जेवढे काही उद्योजक आहेत ते काय करतील, त्यांच्याकडे काही जे काही व्हॅकन्सी आहे ते क्रिएट करतील, तिथं तयार करतील आणि ते त्या प्लॅटफॉर्मवर ते दर्शवलं जाईल की मला या या पदासाठी असे असे मुलाची आवश्यकता आहे. आणि ज्या युवकांना जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपलं जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि ते त्याच्यातून शॉर्ट आउट केल्या जातील की बुवा आमच्याकडे हे उपलब्ध आहे, तुम्हाला आमच्याकडे यायचं आहे का प्रशिक्षण घेण्याकरिता. तर असे ते दोघांचे एकाच संकेतस्थळावर त्यांनी आपल्याला माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामधून काय होईल की उमेदवाराला प्रत्यक्ष कामातून, या प्रशिक्षणातून काय होईल की त्या उमेदवाराला प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळते आणि त्यांची क्षमतासुद्धा वाढवण्यात येते. आणि नंतर हे प्रशिक्षण जर झालं त्यांचं तर त्यांना नोकरीसुद्धा सहज उपलब्ध होते, सुलभ होते त्यांना नोकरी मिळवण्याची सुद्धा, योग्य ती नोकरी त्यांना मिळवण्यासाठी सुद्धा चांगले सुलभता याच्यात मिळवून येते, त्या उमेदवाराला देण्यात येते. मित्रांनो, यामध्ये काय करता येईल, जे रोजगार उमेदवार, इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण घेऊन इच्छिणारे जे उद्योजक आहे यांना संकेतस्थळावर नोंदणी करणे गरजेचं आहे. म्हणजे दोघांना पण नोंदणी या संकेतस्थळावर करायचं आहे, कोणत्या रोजगार इच्छुक उमेदवारांनी आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणाऱ्या उद्योजकांनी, ज्यांना प्रशिक्षण द्यायचं असे जे उद्योजक आहेत त्यांना सुद्धा याच्यामध्ये नोंदणी करणे फार गरजेचं आहे. हे या योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर बघा आवश्यक सुविधा उपलब्ध दोघांना पण करून देण्यात येईल, उमेदवारा पण आणि उद्योजकांना पण. आता याच्यामध्ये कसं कामकाज राहील, या योजनेचं कामकाज काय राहील, तर जर उमेदवाराची नोंदणी करणं आहे अत्यंत गरजेचं आहे. जे उद्योग आहे त्यांचं आस्थापनाची नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, जे काही व्यवसाय नोंदणी आहे कार्यप्रशिक्षणाची ते पण त्यांना करणं गरजेचं आहे. त्यांची उपस्थिती नोंदविणे, म्हणजे जे काही उमेदवार राहतील त्यांची उपस्थिती त्यांना नोंदवायची आहे. विद्यावेतन अदा करणे, हे जे विद्यावेतन आहे जे काही आपण प्रशिक्षण त्या फॅक्टरीमध्ये घेत आहोत त्यांना विद्यावेतन देण्यात येईल ते पण त्यांना अदा करणे हे त्यांचं काम आहे. त्या योजनेअंतर्गत, त्या उपक्रमाअंतर्गत प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल हे पण त्यांना त्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. अनुभव प्रमाणपत्र हे सुद्धा त्यांना त्या उपक्रमाअंतर्गत, योजनेअंतर्गत त्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देणे. आणि हे सर्व पद्धत जे काही आहे ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे.
कोणतंही ऑफलाईन पद्धत नाही. कोणी जर तुम्हाला म्हणत असेल हे मी करून देतो तर ते लुबाडण्याचे फार जास्त चान्सेस त्यामध्ये उद्भवू शकतात. म्हणून हे सर्व जे काही पद्धत आहे हे पारदर्शक राहण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनेच त्याच्यामध्ये तुम्हाला नोंदणी करणे अत्यंत गरजेचं आहे. ही काही सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी जर कोणता विभाग घेत असेल तर ते आहे आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची पूर्ण जबाबदारी आपल्याला इथे दिसून येते. बघा आता याच्यामध्ये कोण कोण पात्र राहील, आपण पात्रता बघूया. तर यामध्ये पात्रता राहील 12वी झालेला युवक किंवा युवती, ITI झालेला युवक किंवा युवती, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार हे ऑनलाईन नोंदणी करण्यास पात्र राहतील. आता कोणकोणत्या संस्था यामध्ये पात्र राहतील नोंदणी करण्याच्या, तर याच्यातनी आहे लघु आणि मध्यम SME ज्याला म्हणतो व मोठे उद्योग यांना नोंदणी करता येतील. स्टार्टअप जे कंपन्या जस्ट चालू झालेल्या आहे, स्टार्टअप केलेला आहे, अशा कंपन्यासुद्धा नोंदणी करता येतील. सहकारी संस्था, कॉपरेटिव्ह जे काही आहे कॉपरेटिव्ह विभाग, त्यांना पण त्याच्यात नोंदणी करता येतील. शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, शासकीय सामाजिक संस्था, जे काही सामाजिक संस्था आहे पण त्यांचं कंपनी ॲक्टमध्ये 2000 मध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. नंतर आहे त्यांचं आणि विविध आस्थापना यांना सुद्धा जर मनुष्यबळाची जर गरज असेल तर त्यांनी सुद्धा या संकेतस्थळावर नोंदणी करणे ऑनलाईन पद्धतीने करण्याची गरज आहे. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्यक्रम प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र राहतील. बघून घ्या, कमीत कमी किमान मिनिमम 20 जणांना रोजगार त्या आस्थापना म्हणजे कोणत्या लघु आणि मध्यम स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, जे कोणती संस्था आहे त्यांना तिथे 20 जणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची त्यांची पात्रता असेल अशांना तिथं तुम्हाला नोंदणी करता येतील. अशा उद्योजकांना तिथे नोंदणी करता येतील. दुसरं आहे त्यांची एक अट आहे की जे काही आस्थापना उद्योग आहे तर त्या सुधारित सुमारे 10 लाख कार्य एका आर्थिक वर्षात त्यांना 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या बघा आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योग यांची यादी आपल्याला परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली आहे. नंतर बघा की शासकीय निमशासकीय आस्थापना उद्योग महामंडळाशी संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळांची मागणी करू शकते. म्हणजे असं नाही की बुवा तुम्हाला प्रायव्हेटलीच तुम्हाला तिथे मनुष्यबळ उपलब्ध करून घेणे घेतील असं नाही. त्याच्यात गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, फॅक्टरी, उद्योजक, महामंडळे, जेवढे काही शासनाचे विभाग आहे ते सर्व त्यांची मागणी, मनुष्यबळांची मागणी या साईटवर करू शकतील, या संकेतस्थळावर करू शकतील. नंतर बघा, रोजगार इच्छुक उमेदवाराची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी या जोडण्याचे काम या विभागाचे संकेतस्थळ करेल. बरोबर आहे. आता याच्यामध्ये काय आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की उमेदवाराची पात्रता, कोणते उमेदवार या योजनेअंतर्गत पात्र राहतील. तर बघा, पहिला आहे की त्या उमेदवाराचं वय हे कमीत कमी 18 वर्ष, बघा कमीत कमी 18 वर्ष व जास्तीत जास्त 35 वर्ष असावे. याच्यावर ही त्यांची वयाची अट या योजनेअंतर्गत पात्र उमेदवाराची आहे. नंतर बघा, तो उमेदवारची शैक्षणिक पात्रता ही 12वी पास असला पाहिजे, तो ITI असला पाहिजे किंवा पदविका असला पाहिजे, म्हणजे ज्याला आपण डिप्लोमा वगैरे म्हणतो, किंवा पदवी घेतलेला असला पाहिजे किंवा पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असला पाहिजे. असे कोणत्याही 12वी नंतरचं जे कोणतेही शिक्षण आहे तर ते विद्यार्थी, ते उमेदवार या योजनेसाठी पात्र राहतील. परंतु असे विद्यार्थी जे अजूनही शिक्षण घेत आहे, त्यांचं शिक्षण चालू आहे, असे विद्यार्थ्यांचं उमेदवारी इथे घेण्यात येत नाही. सपोज मी आता 12वी पास करत नाही, माझं 12वीमध्ये ॲडमिशन आहे, मी 12वी करत आहे, तर मी त्या योजनेसाठी पात्र राहणार नाही. ते शिक्षण त्यांचं पूर्ण केलेलं असावं असं या GR मध्ये म्हटलेलं आहे. असे उमेदवार पात्र ठरवलेले आहे, नाहीतर तुमची उमेदवारी पात्र राहणार नाही. तो महाराष्ट्राचा अधिवासी असला पाहिजे, म्हणजे तो महाराष्ट्रात राहणारा असला पाहिजे. नंतर बघा, त्याची आधार नोंदणी असावी, बरोबर आहे. त्यांचं बँक खाते आधार संलग्न म्हणजे लिंक असायला आवश्यक आहे. आणि सर्वात शेवटचं म्हणजे त्या उमेदवाराने कौशल्य विभाग, कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर त्यांनी आपली नोंदणी करून रोजगाराची नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या संकेतस्थळावर त्याला नोंदणी करणे गरजेचं आहे. नंतर बघा, आस्थापनासाठी म्हणजे जे काही ज्यांना काही या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची रिक्वायरमेंट आहे अशा उद्योजकाला किंवा त्या आस्थापनेला त्यांची काय हे असायला पाहिजे, पात्रता काय असायला पाहिजे. आता पाहिले आपण ज्यांना रोजगार पाहिजे असे उमेदवार. आता पाहू आपण ज्यांना मनुष्यबळाची आवश्यकता आहे असे आस्थापना किंवा उद्योजक यांच्यासाठी काय पात्रता राहील. तर बघा, पहिला आहे की तो आस्थापना उद्योग जो कोणता आस्थापना आहे किंवा जो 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 काही त्यांचा उद्योग आहे हा महाराष्ट्रातच कार्यरत असावा, महाराष्ट्र राज्यात तो कार्यरत असावा. नंतर आहे की ते आस्थापना किंवा उद्योग यांचं संकेतस्थळावर नोंदणी म्हणजे कोणतं कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग या संकेतस्थळावर त्यांची नोंदणी असणं गरजेचं आहे.
नंतर त्यांची आस्थापना किंवा त्यांचा उद्योग हा कमीत कमी बघा कमीत कमी 3 वर्ष पूर्ण केलेला असावा, बरोबर आहे. त्यांचं कार्यकाळ हा 3 वर्षाचा पूर्ण केलेला असावा. नंतर त्यांचं त्या आस्थापना किंवा त्या उद्योजकाचं EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIT व उद्योग आधार यांची त्यांची नोंदणी केलेले ते उद्योजक आस्थापना किंवा उद्योग असणं गरजेचं आहे. हे झालं त्या आस्थापना किंवा उद्योगासाठी पात्रता असलेल्या पात्र कसे राहतील यांची अटी यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केले आहे. त्यामधला एक नंबर आहे की जे काही योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर त्यांची नोंदणी करणे आवश्यक आहे. ठीक आहे. नंतर दुसरा मुद्दा आहे की आस्थापना, उद्योग महामंडळ यांच्या मार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना, उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. बघा काय, प्रत्यक्ष, ऑनलाईन नाही, प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल आणि अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. तिसरा मुद्दा असा आहे की हे सदर कार्यक्रम किंवा सदर कार्य प्रशिक्षण याची जर कालावधी पाहिला तर हा 6 महिन्याचा असेल. या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये विद्यावेतन शासनामार्फत त्या उमेदवारांना देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आता आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विविध नमुन्यातील प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना जर योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकते. म्हणजे त्याला जर त्याचं कंप्लीट झालं बाबा 6 महिने आणि त्याला पुन्हा त्याच उमेदवाराला आपल्या आस्थापनेमध्ये पुन्हा कंटिन्यू करायचं असेल, समोर चालू द्यायचं असेल, तर तो निर्णय हा त्या आस्थापनेचा घेऊ शकते. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हे जे राहतात तर प्रशिक्षण कालावधी तुम्हाला लागू राहणार नाही. म्हणजे कोणी जर म्हटलं आपल्याला वेतन वाढवायचं आहे ना, आपण उपोषणाला बसू किंवा वेतन वाढण्यासाठी आपण त्यांना हे करू, तर तसा तुम्हाला तो कायदा लागू राहणार नाही. या प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सध्या सदर विद्यावेतनचे विवरण खालीलप्रमाणे आहे. जर आपण 12वी पास असाल तर तुम्हाला 6000 रुपये विद्यावेतन प्रतिमहा मिळेल. ITI किंवा पदविका म्हणजे डिप्लोमा जर तुम्ही झालेले असाल तर तुम्हाला प्रतिमहा विद्यावेतन 8000 रुपये मिळतील. पदवीधर किंवा पदव्युत्तर म्हणजे ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट जर आपण असाल तर तुम्हाला 10,000 रुपये विद्यावेतन शासनामार्फत देण्यात येईल. नंतर बघा की हे जे विद्यावेतन आहे हे विद्यावेतन तुमच्या खात्यात थेट DBT द्वारे ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येते. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन तुम्हाला विद्यावेतन तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला विद्यावेतन हे DBT द्वारेच तुमच्या खात्यामध्ये जमा होत राहते. आता या विद्यावेतन या प्रशिक्षणामध्ये काय असतं की काही सुट्ट्या असतात किंवा रजा आपण म्हणतो जे इतर कर्मचारी घेत असतात, परंतु याच्यामध्ये काय आहे आपण बघूया. तर विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहतील. म्हणजे जर त्या उद्योजकानं म्हटलं आज सुट्टी आहे तर तुम्हाला तो हे राहील, कन्सिडर केला जाईल तुमचं, किंवा अनुज्ञेय रजा यांचा सुद्धा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सध्या सदर विद्यावेतना व्यतिरिक्त अतिरिक्त स्वरूपात देऊ शकतो. अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल जर समोरची आस्थापना तर तुम्हाला ते अतिरिक्त स्वरूपात ते विद्यावेतन वाढवून देऊ शकतो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा आहे की जे प्रशिक्षणार्थी आहे, जे उमेदवार आहे, जे या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत आहे तर त्यांना महिन्यातून 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस जर तो त्या आस्थापनेमध्ये जर गैरहजर असल्यास त्याला सरकारकडनं मिळणारे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे त्यांना विद्यावेतन मिळणार नाही. प्रशिक्षक उमेदवाराने वरील अटीची पूर्तता केली असेल परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून जर गेला असेल तर अशा प्रशिक्षणार्थींना सुद्धा विद्यावेतन प्राप्त राहणार नाही. जर एका पहिल्याच महिन्यात जर तो सोडून गेला असेल, प्रशिक्षण सोडून गेला असेल तर त्याला कोणत्याही प्रकारचं विद्यावेतन सरकार देणे बंधनकारक राहणार नाही. या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येतील, सरकारचा विषय. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थी कायम नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे, एका उमेदवारास या योजनेचा लाभ हा एकदाच घेता येईल, तुम्ही दरवेळेस घेऊ शकणार नाही. समोरचा असा आहे की या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योगाकडे किंवा एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% व सेवा क्षेत्रासाठी 20% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी ते त्यांना घेता येते. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना किंवा उद्योग महामंडळ यामध्ये जर मंजूर पदाच्या 5% उमेदवार, बघा गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट किंवा उद्योग महामंडळ, केंद्र शासनाचा असो किंवा स्टेटचा असो, तर त्यामध्ये त्यांना 5% इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. आस्थापना उद्योग यांनी त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शविणे आवश्यक आहे. त्यासाठी त्यांनी सुद्धा त्या संकेतस्थळावर त्यांची माहिती अचूक त्याच्यामध्ये दर्शवणे असं बंधनकारक आहे. चुकीची मनुष्यबळ संख्या दर्शवून अथवा चुकीच्या पद्धतीने गणना करून या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाचा प्रमुख प्राधिकृत अधिकारी हा जबाबदार आहे. त्यांना जर आवश्यकतेपेक्षा जर त्यांनी चुकीची माहिती, चुकीच्या संख्या मनुष्यबळ दाखवली आणि त्यांनी जर त्याचा फायदा घेण्याचा जर हे केला तर त्याच्यावर कारवाई करण्याचा हे कार्यालयाच्या प्रमुख किंवा प्राधिकृत अधिकाऱ्यावर जबाबदारी राहील, तो त्याला जबाबदार राहील. राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत नवीन अभ्यासक्रम आराखड्याची अंमलबजावणी सर्व स्वायत्त महाविद्यालय आणि विद्यापीठ विभागातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आली आहे. तसेच शैक्षणिक वर्ष 24-25 पासून नवीन अभ्यासक्रम आराखडा राज्यातील अकृषी विद्यापीठांशी संलग्नित महाविद्यालयांनी लागू करण्यात आला आहे. नवीन अभ्यासक्रम आराखड्याअंतर्गत एकूण 6 व्हर्टिकल्स पैकी 5व्या आणि 6व्या व्हर्टिकल्समध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम, ऑन जॉब ट्रेनिंग आणि अप्रेंटिसशिप या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाची समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे अशा प्रकारची ही योजना आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना कळवा. भेटूया आपण पुन्हा नवीन अशाच एका विषयाला घेऊन. धन्यवाद.